ग्रुप ग्रामपंचायत शेले-दाढरे हद्दीतील नागरिकांना आवाहन करतो की सरपंच या नात्याने स्वतः नदी, नाले आणि ओढे या पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे कोणीही नदीकाठील नागरिकांनी किंवा बाहेर गावातील नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये. तसेच आपल्या मेन रस्त्याला दाढरे ते वाडा जाणार रस्ता, त्याच्यातून मस्कोई जी मोरी आहे त्या मोरीवर पाणी वाहून जात आहे, त्यामुळे कोणतेही वाहन पाण्यात जात असल्यामुळे कोणतेही वाहन त्याच्यावर नेऊ नये. ते बाधित किंवा पाण्यामध्ये अडचण अडकल्यानंतर आढळल्यास प्रशासनाशी संपर्क साधावा.